नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स विथ तोफिक या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की नुकसान भरपाई वाटप होणार आहे. तर त्या रिलेटेड GR आलेला आहे शासनाकडून. तर याच पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे की किती जिल्ह्यां आहेत एकूण त्यांना नुकसान भरपाई वाटप मिळणार आहे आणि टोटल किती वाटप होणार आहे, नुकसान भरपाईची वाटपीची रक्कम किती आहे, सर्व मी माहिती सांगणार आहे या पूर्ण व्हिडिओमध्ये. GR आलेला आहे त्याच्या रिलेटेड आपण आता GR बघू. तर तुम्ही GR पाहू शकता स्क्रीनवर. राज्यात सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यात मान्यता देण्याबाबतचे शुद्धीपत्रक आहे. हे महसूल व वन विभागातर्फे आलेलं आहे. सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसचं हे शुद्धीपत्रक आहे, GR आलेला आहे. डिटेल बघू आता जी आरमध्ये पूर्ण डिटेल त्यांनी दिलेलं आहे की सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी समक्रमांकाचे दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम रुपये एकशे सहा कोटी चौसष्ट लक्ष चौऱ्याहत्तर हजार फक्त ऐवजी किती देत आहेत आता एकशे बारा कोटी एकोणचाळीस लक्ष एकवीस हजार फक्त इतकी वाचावी. सुधारित प्रपत्र सोबत जोडले आहे. पुन्हा डिटेल त्यांनी दिलेलं आहे की तुम्हाला हे जर GR पाहायचं असेल तर वेबसाईटही दिलेली आहे की सदर शासन शुद्धीपत्रक शासन महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक दिलेला आहे. तर या जी आरमध्ये आणि महत्त्वपूर्ण गोष्टी कव्हर केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. पूर्ण डिटेल त्यांनी दिलेलं आहेत की कोणकोणते जिल्हे आहेत, विभाग कोणकोणते आहेत, टेबलमध्ये त्यांनी पूर्ण डिटेल दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कोकण विभाग, त्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की इथं कालावधी दिलेला आहे, प्रस्तावाचा दिनांक आहे, जिल्हे दिलेले आहेत. मग कोणकोणत्यामध्ये नुकसान भरपाई म्हणजे नुकसानीचं वाटप होणार आहे, शेती पिकेचं नुकसान, शेत जमिनीचे नुकसान, त्यानंतर नैसर्गिक आपत्तीमध्ये घरे पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास कपडे तसेच घरगुती भांडी वस्तूंकरिता अर्थसहाय्य, मृत जनावरांना मदत, कुक्कुटपालन शेडच्या नुकसानीसाठी मदत, दोन दिवसांपेक्षा अधिक कालावधीकरिता क्षेत्र घर पाण्यात बुडालेले असल्यास, घरे पूर्णतः वाहून गेले असल्यास, पूर्णतः क्षतिग्रस्त झाले असल्यास अनुदान, हस्तकला ह हातमाग कारागीर बारा ब बुलतेदार यांना मदत, मत्स्य व्यवसायाच्या नुकसानीकरिता अनुदान, दुकानदार टपरीधारक यांना मदत, त्यानंतर राहत शिबिर आणि एकूण रुपये लाखा दिलेले आहेत. जिल्हे पाहून घ्या कोणकोणते जिल्हे आहेत यामध्ये. कधीसाठीचा कालावधी आहे जानेवारी दोन हजार एकवीस त्यांनी जे दिलेले आहेत की आणि प्रस्तावाचा दिनांक दिलेला आहे आणि जिल्हे दिले आहेत. त्यामध्ये कोकण विभाग आहे, जिल्हे पाहून घ्या रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यातील जे आणि त्यांनी कालावधी दिलेला आहे त्याचा पूर्ण एकूण दिलेला आहे किती आहे रक्कम. तसेच कोकण विभागामध्ये बाकीचंही त्यांनी दिलेलं आहे की जून ते ऑगस्ट दोन हजार बावीस, प्रस्तावित दिनांक दोन हजार तेवीस आहे. मग जिल्हे दिलेले आहेत त्यांनी पूर्ण डिटेल.
हा जो विभाग आहे हा जो विभाग आहे तो विभागीय नागपूर विभाग आहे, त्यांनी पूर्ण डिटेल दिलेले आहे. तुम्ही पूर्ण डिटेल जी आर पाहू शकता, जी कोणकोणते जिल्हे आहेत आणि कालावधी पाहू शकता आणि कोणकोणत्या म्हणजे नुकसानीसाठी भरपाई मिळणार आहे, म्हणजे वाटप होणार आहे, पूर्ण पाहू शकता. हे पूर्ण डिटेल जी आर आहे. पूर्ण डिटेल माहिती सांगितलेलं. हा जी आर ही तुम्हाला महाराष्ट्राची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर तुम्हाला हा जी आर ही मिळून जाईल. त्यांनी सांगण्यात आलेलं आहे शुद्धीपत्रक जर जी आर पाहायचं असेल तर W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर हा जी आर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. पाहून घ्या पूर्ण डिटेल माहिती. तर मी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. अशाच माहितीसाठी तुम्ही हे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की सबस्क्राईब करा. नवीन नवीन जे जी आर्स येतील गव्हर्नमेंटचे किंवा नवीन नवीन जे अपडेट्स असतील तुम्हाला नक्की या चॅनलवर मिळतील. Thank you for watching my video. Please like, comment and subscribe my channel.